राहुड घाटात अपघाताची मालिका सुरूच. कंटेनर व महिंद्रा थारचा भीषण अपघात, चार जण गंभीर जखमी, अनेकांचे जीव जाऊनही प्रशासन झोपेतच. nashik Mumbai Agra राष्ट्रीय महामार्गावर राहुड घाटात ट्रक व महिंद्रा थारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात थारमधील चार जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींना मालेगाव येथील चैतन्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे वृत्त समोर आले आहे. सोमाटोलचे कर्मचारी यांना माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी पोहोचले व मदत कार्य सुरू केले. या अपघातामुळे मुंबई आग्रा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. सविस्तर वृत्त. प्रथम मिळालेल्या माहितीवरून शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. नाशिककडून येत असलेला मालवाहू ट्रक क्रमांक एम पी शून्य नऊ एच एच तीस शहाण्णव राहुड घाट उतरत असताना अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटले. समोरच घाट उतरत असलेल्या महिंद्रा कंपनीच्या थारला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. यावेळी दोघेही वाहन मालेगावच्या दिशेने जात होते. अपघात इतका भीषण होता की महिंद्रा थारचे पाठीमागील भागाचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे थारमध्ये बसलेले प्रवासी रस्त्यावर फेकले गेले व गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच सोमा टोलचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व मदत कार्य सुरू करून जखमींना तातडीने रुग्णवाहिकेतून मालेगावी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सातत्याने वाहनाची मोठी वर्दळ सुरू असते. त्यामुळे महिला, विद्यार्थी, शासकीय कामगार, शेतकरी यांचा महामार्गावरून नेहमीच प्रवास असतो. आतापर्यंत चिंचवेगाव ते राहुडघाट परिसरात काही वर्षापासून होणाऱ्या अपघातामध्ये अनेकांचे बळी गेले आहेत. या संदर्भात पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडून दुर्लक्षच होत असल्याने स्थानिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रशासनाला झोप लागली की काय असा प्रश्न पडलाय. राहुड घाटाचा प्रश्न जटिल बनला असून अपघातामध्ये अनेकांचे नाहक बळी जात आहेत. प्रशासनाने लवकर उपाययोजना न केल्यास अपघाताची मालिका सुरूच राहील असे मत नागरिक व्यक्त करीत आहेत. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.